पंढरपूर कॉरिडॉरसाठी लोकांनी पुढे यायला पाहिजे. उज्जैन आणि काशी येथे मागणीपेक्षा जास्त मोबदला सरकारने दिला आहे. त्यामुळे पंढरपुरातील जागा मालक व्यापारी यांनी देवेंद्र फडणवीस यांना साथ द्यायला पाहिजे. पंढरपूर कॉरिडॉर होत असताना होळकर वाडा वाचवण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना दिल्या आहेत, अशी माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आमदार गोपीचंद पडळकर आज पंढरपुरात आले होते. त्यावेळी चौंडी येथे होणाऱ्या जयंतीची माहिती त्यांनी दिली. प्रसंगी पंढरपूर कॉरिडॉरबाबत लोकांनी साथ द्यावी, मात्र लोकांनी कॉरिडॉरला साथ देत असताना होळकर वाडा वाचवण्यात आम्हाला यश आले असल्याचे अप्रत्यक्ष आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितले.
हे बघा, कॉरिडॉरचा विषय जो आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय मागच्या मला वाटतं महिन्यापूर्वी इकडं आले होते, तेव्हा आम्ही इथं होतो त्यांच्यासोबत. तर होळकर वाड्याला कुठेही धक्का लावू नये अशा पद्धतीच्या सूचना माननीय देवाभाऊंनी दिलेल्या आहेत. आता दुसरे जे विषय आहेत, तर आता हे पांडुरंगाचं मंदिर आहे, हे देशातल्या अठरा पगड जातीचं, बाला बारा बलुतेदारांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, उपेक्षितांचं, वंचित लोकांचं हे आराध्य दैवत आहे आणि देशभरातून लाखो लोक इथं येतात. जर त्यांच्यासाठी सुविधा होणार असतील, आता काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या परिसरामध्ये पण अशाच पद्धतीचा कॉरिडॉर डेव्हलप केला, उज्जैनच्या महाकालच्या परिसरामधला पण कॉरिडॉर अशाच पद्धतीनं डेव्हलप केला गेलेला आहे. त्या सगळ्या लोकांना उलट त्यांच्या मागणीपेक्षा जास्तीचं त्यांना मोबदला सरकारनं दिलेला आहे. त्यामुळं पंढरपूर आणि पंढरपूर पांडुरंगाच्या मंदिराचा परिसर डेव्हलप होण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच लोकांनी पुढे येण्याची आवश्यकता आहे. आता मी तर एवढ्या मोठ्या लेवलला नाही की मी कुणाला सजेशन देऊ शकतो. मी एक भाजपचा कार्यकर्ता आहे आणि माझी पण हीच भावना आहे की आता देवाभाऊनी एखादा जर कार्यक्रम हातात घेतला असेल तर लोकांनी त्याला साथ द्यायला पाहिजे. त्यामध्ये कुणाचंही कसलंही नुकसान होणार नाही. त्यांचीसुद्धा जे कोण दुकानदार असतील, काय असतील, त्यांचीसुद्धा व्यवस्था हे सरकार नक्की करेल, कोणावरती अन्याय करणार नाही.